शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शिवसेना उबाठा गटाचा ज्वालामुखी आक्रोश मोर्चा, सरकार विरोधात संतापाचा स्फोट.
जगाच्या पोशिंद्याचं नशीब फाटून राहिलं, पण तरी पण त्याला लाज वाटत नाही त्याच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी. या शेतकऱ्याची थट्टा करण्याचं काम, या शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्याचं सरकार करत आहे. त्याला लाज वाटायला पाहिजे. जगातला म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त आत्महत्या वर्धा जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये, तिथं आपण आता उभा आहोत. आपण जर बैलाला येसण नाही घातली तर बैल कसा पळते? बोकाड जाते. घोड्याला लगाम नाही बांधली तर कसा होते तो? सैराट होऊन जाते. पण हे सारे घोडेही नाही ना बैलही नाही, हे तर सारे सांड आहे. त्या मोकाट सांडाले आपण ठेचलंच पाहिजे, अशी या विनंती या सर्वांच्या निमित्तानं आपण करतो.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंगणघाट येथे जोरदार जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. जिल्हा प्रमुख राजेंद्र खुपसरे, उपजिल्हा प्रमुख सतीश धोबे आणि तालुका प्रमुख मनीष देवडे यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा उत्साहात पार पडलाय. माजी आमदार अशोकभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या मोर्चातून राज्य सरकारकडे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपये मदत द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. शिवसेनेच्या दबावामुळे सरकारनं केवळ 18,000ची तटपुंजी मदत जाहीर केली असून ती शेतकऱ्यांची चेष्टा करणारी आहे असा आरोप करण्यात आलाय. मोर्चात बोलताना गोपाल मेघरे म्हणाले, शेतकरी कर्जबाजारीपणामुळे उद्ध्वस्त झाले आणि सरकार झोपेत आहे की मुद्दाम दुर्लक्ष करते. मोर्चात हजारो शिवसैनिक आणि शेतकरी बांधवांनी सहभाग नोंदवलाय. शहरभर शेतकरी न्याय द्या, सरकार जागे व्हा या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. प्रणय बालपांडे, Jansangram news, Hinganghat.